नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
NSS clap board.
तालुका विधी सेवा समिती, वकील संघ माणगाव, गोम वेदक विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय तळाच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना कायद्याची माहिती व्हावी, कायद्याची जनजागृती व्हावी यासाठी हे शिबिर आयोजित केलं होतं. सुरुवातीला मान्यवरांचं औक्षण करून ढोल पथक आणि टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी माननीय श्री एच के भालेराव, अध्यक्ष विधी सेवा समिती माणगाव तथा जिल्हा न्यायाधीश 1 माणगाव यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माणगावचे सहदिवानी न्यायाधीश श्री जी सी फुलझळके यांनी रस्ता सुरक्षा आणि चिन्हाचे नियम, सहदिवानी न्यायाधीश श्रीमती एम एस पठारे यांनी मुलांसाठी बाल अनुकूल कायदेशीर योजना 2024 आणि वकील बार असोसिएशन माणगावचे ॲडव्होकेट श्री रोशन पांढरे यांनी पॉक्सो कायदा 2012 या कायद्याबद्दल मार्गदर्शन केले. याप्रसंगी श्री एम ए पठाण, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर माणगाव, श्री मोहन मेथा, अध्यक्ष वकील संघ माणगाव, ॲडव्होकेट श्री पुंडलिक मालोरे, उपाध्यक्ष, ॲडव्होकेट श्री विनोद घायाळ, ॲडव्होकेट श्री निलेश रातवडकर, ॲडव्होकेट श्री कौस्तुभ धामणकर, ॲडव्होकेट रातवडकर मॅडम, ॲडव्होकेट श्री देवदत्त ठाकूर, ॲडव्होकेट सायली पांढरे, ॲडव्होकेट श्री दुरेश मोरे, ॲडव्होकेट श्री चेतन चव्हाण, तळा पोलीस ठाण्याचे PSI Shri Patil, संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, सचिव श्री मंगेशेठ देशमुख, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षस्थानावरून न्यायाधीश श्री एच के भालेराव यांनी विविध कायद्याची माहिती दिली. कायदा आपल्यापेक्षा मोठा असून कायद्याचे कोणीही उल्लंघन करू नये असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट श्री कौस्तुभ धामणकर, निवेदन ॲडव्होकेट श्री चेतन चव्हाण तर आभार संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांनी मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, वकील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.